शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते वाशिममधून. गारपीट अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांना न्याय द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना 25% अग्रिम विमा रक्कम देण्याचे राज्य सरकारचे आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, नांदेडमधील 2.5 लाख शेतकरी सहमती पत्रापासून दूर, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढणार. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन कापूस अनुदानासाठी 91 लाख हेक्टर क्षेत्र पात्र, धनंजय मुंडेंची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, मनसेच्या कार्यक्रमाचं आदित्य ठाकरेंना निमंत्रण, काका पुतण्या एकत्र येणार. पुढली मोठी बातमी निघते, PM किसान योजना 18व्या हप्त्यात शेतकरी मुकणार, 13,000 खाती आधार लिंक विना. पुढली मोठी बातमी निघते, मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांच्या रक्ताची किंमत चुकवावी लागेल, काँग्रेसचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, मान्सून लवकरच परतणार, हवामान विभागाकडून महत्वाची माहिती समोर. पुढली मोठी बातमी निघते, विहीर शेततळे वीज जोडणीसाठीच्या अनुदानात वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांवर देवाची कृपा, 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार अवकाळी व अतिवृष्टीचा मदत निधी, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.